मंगळागौरीचे व्रत केल्याने जीवनातील संकटे दूर होतात आणि इच्छित वराची प्राप्ती होते. आज 6 ऑगस्ट रोजी श्रावणातील पहिले मंगळागौरी व्रत साजरे केले जाणार आहे. श्रावण महिन्यात अनेक उपवास आणि सण होतात. त्यापैकी एक म्हणजे मंगळागौरी व्रत, जे श्रावण महिन्यातील दर मंगळवारी पाळले जाते. शिव गौरींना समर्पित हे व्रत जीवनाच्या रक्षणासाठी केले जाते. श्रावण मंगळा गौरीचे व्रत केल्याने संतानप्राप्तीची मनोकामनाही पूर्ण होते. श्रावणाच्या पहिल्या मंगळा गौरी व्रतासाठी उपाय, शुभ मुहूर्त आणि पूजेची पद्धत जाणून घेऊया. श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी मंगळागौर पूजन केले जाते. नवविवाहित महिलेने लग्नानंतर पहिली 5 वर्ष करावयाचे हे व्रत असते. पतीपत्नी मधील आत्यंतिक प्रेम व निष्ठेचा आदर्श म्हणून शिवपार्वती या दाम्पत्याकडे पाहिले जाते. त्यांचा आशीर्वाद असावा, त्यांची कृपादृष्टी असावी या हेतूने ही पूजा केली जाते. यंदा 6 ऑगस्ट, ऑगस्ट 13, ऑगस्ट 20, ऑगस्ट 27 आणि 3 सप्टेंबर हे श्रावणातले मंगळवार आहेत. अभिजित मुहूर्त दुपारी दुपारचे 12 ते दुपारी दुपारचे 12:54 पर्यंत. विजय मुहूर्त दुपारी रात्रीचे 2:41 ते दुपारी पहाटेचे 3:34 पर्यंत. गोधुली मुहूर्त संध्याकाळी 7 ते 8 ते सकाळचे 7:29. सायाह्य संध्या 7 ते 8 ते सकाळचे 8:12. अमृतकाळ दुपारी 3 ते 6 ते दुपारी पहाटेचे 4:51 पर्यंत. मंगळागौरी व्रत पूजा विधी. अन्नपूर्णा देवीची मूर्ती चौरंगावर स्थापन करावी. सर्वप्रथम गणपती पूजन, कलश, घंटा, दीपपूजन करून मंगळागौर किंवा अन्नपूर्णेच्या मूर्तीवर शिव मंगलागौरीचे आवाहन करावे. यानंतर षोडशोपचारे पूजा करावी. काही ठिकाणी देवीला कणकेचे अलंकार वाहण्याची पद्धत आहे. नंतर देवीची अंगपूजा करून देवीला विविध पत्री, फुले वाहावीत. नंतर तांदूळ, पांढरे तीळ, जिरे, मुगाची डाळी, धान्य मुठीने अर्पण करावीत. धूप, दीप, नैवेद्य अर्पण करावा. षोडशोपचार पूजा झाल्यावर सर्व प्रकारच्या संपत्ती प्राप्ती, दीर्घायुष्य, अखंड सौभाग्य प्राप्ती व सर्व मनोकामना पूर्ण होण्याकरिता देवीला 3 अर्घ्य द्यावीत. यानंतर मंगळागौरीची कथा वाचावी. देवीला नैवेद्य अर्पण करून कणकेच्या 16 दिव्यांनी व काडवातींनी आरती करावी. सायंकाळी पुन्हा देवीची आरती करून देवीसमोर पारंपरिक खेळ खेळून जागरण करावे. मंगळागौरी व्रत उपाय. तुमचे जीवन अडचणींनी भरलेले असेल किंवा लग्नात काही अडथळे येत असतील तर मंगळागौरीचे व्रत ठेवा. या दिवशी देवी पार्वतीला लाल वस्त्र अर्पण करा आणि सौभाग्याचे साहित्य अर्पण करा.
पतीसह शिव आणि पार्वतीची पूजा केल्याने जीवन चांगले राहते. भगवान शिव आणि माता गौरीलाही श्रावण महिना अतिशय प्रिय आहे. त्यामुळेच श्रावणामध्ये प्रत्येक सोमवारचे विशेष महत्त्व आहे. त्याचप्रमाणे श्रावणात येणाऱ्या प्रत्येक मंगळवारी मंगळा गौरी व्रत पाळण्यात येते. आज श्रावणातला मंगळवार असल्याने हे व्रत पाळले जात आहे. मंगळा गौरीचे व्रत विवाहित स्त्रिया तसेच अविवाहित मुली देखील करतात. असे मानले जाते की या व्रताचे पालन केल्याने पत्रिकेतील मंगळ दोष दूर होतो आणि विवाहात येणारे अडथळे दूर होतात. दुसरीकडे विवाहित स्त्रीने हे व्रत पाळल्यास वैवाहिक जीवन सुखी होते, तसेच संतान सुखही प्राप्त होते. परंतु जोपर्यंत मंगळा गौरी व्रताचे उद्यापन होत नाही तोपर्यंत हे व्रत अपूर्ण मानले जाते. हे व्रत कशा प्रकारे केले जाते त्याबद्दल जाणून घेऊया. मंगळा गौरी व्रत केव्हा करावे? मंगळा गौरी व्रत हे श्रावण महिन्यात पाळले जाते, त्यामुळे त्याचे उद्यापनही केवळ श्रावण महिन्यातच करावे. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षात तुम्ही त्याचे उद्यापन करू शकता. 16 मंगळा गौरी व्रत पाळल्यानंतर तुम्ही 17 किंवा 20 मंगळा गौरी व्रत 21 श्रावण शुक्ल पक्ष मंगळवारी उद्यापन करू शकता. म्हणजेच 4 वर्षे श्रावण महिन्यातील 16 किंवा 20 मंगळवारी उपवास केल्यानंतर व्रताचे उद्यापनही श्रावण शुक्ल पक्षातील कोणत्याही मंगळवारी करता येते. मंगला गौरी व्रत उद्यापन करण्याची पद्धत. मंगळा गौरीच्या व्रताच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून लाल रंगाचे वस्त्र परिधान करावे. उद्यापनाच्या दिवशीही उपवास ठेवा आणि नवरा बायको दोघांनीही पूजा करा. लाकडी चौरंग मांडा आणि त्याभोवती केळीची पाने बांधा. आता कलशाची स्थापना करा आणि मंगला गौरीची मूर्ती कलशावर स्थापित करा. नेहमीप्रमाणे सौभाग्याचे साहित्य, वस्त्र, बांगड्या वगैरे अर्पण करून देवीची पूजा करावी आणि मंगळा गौरीची व्रत कथा ऐकावी. पूजेच्या वेळी गणेशाचे स्मरण करून श्रीमंगलागौरायै नमः या मंत्राचा जप करा आणि शेवटी 16 दिव्यांनी आरती करा.